Guys, welcome to your Dweeja vlogs. आज मी तुम्हाला माझे घट बसवताना दाखवणार. चला आपण बघूया. नवरात्रीमध्ये आपण घट बसवतो ते पण नऊ दिवशी, आणि दहाव्या दिवशी आपण घट उचलतो आणि त्याचं विसर्जन करतो आणि आपण रोज त्यांची पूजा करतो. नऊ वेगळे वेगळे कलर आपण वेगळे वेगळे घालतो. आजच्या दिवशी येल्लो कलर आहे.
नंतर हा, नंतर करेन मी त्याला लावायचं त्याला.
पान आहे ना ते.
हा, ठेव इकडे, ठेव इकडे. ह्या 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 कोपऱ्यात ठेव, ह्या कोपऱ्यात. हळद कुंकू लावायचं त्याला. त्यांना लावा.
आई हाय बोल.
हाय.
आई ते कुंकू लावते मी. बघा आमची परडी, परडीला आई बघा कसं हळदी कुंकूनी सजवते, मस्त वाटतं ते खूप.
तुम्हाला दाखव.
आता त्याला आतमध्ये ठेवलं. छोटीवाली असती ती परसराम असती आणि मोठीवाली परडी असती. आणि इथे बघा मम्मीने थोडे पत्ते काढून घेतले पानं. आता त्याचा हार करणार मम्मी, माळ करणार त्याचा.
माळ माळ करणार.
आणि मग ते आमचा घट बसवल्यावर त्याला घालायचं.
हे बघ, कवड्याची माळ पण याच्यामध्ये बघ.
कवडीच्या माळा पण आहे त्याच्यात बघा, साईडला ठेवले सगळा गोळा करून. तर आहे हळदी कुंकूनी त्याला सजवते मस्तपैकी, ते मस्त वाटतं बघायला. आम्ही आमच्या मंदिर आहे ना त्याच्या जस्ट खालीच बसवणार या टेबलावर. आणि बघा हे तिकडे बत्ती ठेवली आहे, त्या बत्ती तेल टाकणार आम्ही. तेल टाकल्यावर मग त्या बत्त्या पेटवणार आणि मग ते घटाच्या बाजूला ठेवणार. हा बघा आमच्याकडे एक सुंदरसा मटका पण आहे, तुम्हाला दाखवते.
हा. ठेव ठेव ठेव. हळद कुंकू उतरव.
हा मटका बघू शकता तुम्ही. थांबा हा
मस्त.
बघा, हा आमचा मटका.
मागून मागून बसव म्हणजे एक पण बरं ठेव तसं.
ह्याच्या आतमध्ये आम्ही पाणी, मग नारळ आणि मग आजूबाजूला दुसरे पाणी लावणार ह्या टपातून घेऊन.
हा.
आणि मग ह्याला त्या परडीत ठेवणार, त्यावाल्या ह्यावाल्या परडीत ठेवणार आणि मग त्याच्यात हा मटका ठेवणार आणि मग त्याच्यात नारळ टाकणार, पाणी ठेवणार आणि मग ते ठेवणार आणि माती टाकणार आणि मग थोड्याशा बिया टाकणार.
नाही, हा असं ठेव. ठेव मग मी ठेवून नंतर ठेवते मी बरोबर. अजून काय केलं? हा ठेव. पालथ्या मांड्या टाक. थोडं खाली.
बघा आमच्याकडे इथे मस्तपैकी नारळ पण आहे पाण्यामध्ये.
सोड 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 सोड, हात नको घालू. नाही, ते बाहेर आणलेलं आहे.
बघा आमचा नारळ किती छान आहे, किती भारी आहे,
एक एकच वाटे घाल, एक एकच घाल, मग नंतर सोड परत खाली सांडल.
बा छान आहे ना. आता त्याला पाण्यात ठेवूया. चला बघूया मम्मी काय करते. मम्मी काय बोलतात, बत्त्या लावते मंदिरात आणि त्याच्यामध्ये तेल टाकते.
ते वर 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 वर.
तर झालं तेल टाकून मम्मी,
आपल्याला लागेल का खाली याला?
हां, त्याला लागन पण घेईन वरून वरून नाही घ्यायचं ना.
खाली नाही तर ठेवायला खाली.
हं, हं, हं.
आणि मस्तपैकी आता मम्मीने तेल टाकलेलं आहे.
हे वाटी टाकायचे का?
नाही, मग ते टाकलेत ना.
इथे बघा या टोपलीमध्ये आपल्याकडे कपूरची एक छोटी डब्बी देखील आहे.
मग टाक तुझ्या इथं. हां, टाक.
बघा आईने पानं वेगळी करून घेतली त्याची माळा बनवायची म्हणून. आता आपण दाखवूया मग घट करतेस तू.
ही माती लागते ना आपल्याला घर बसवायला,
हा,
त्यासाठी माती. हे बघा, ही वावरी आणली. आता इकडे गावाकडे मस्त फुकटमध्ये भेटतं, आपल्याकडे वीस रुपयाला एक पाकिट भेटतं. दोन पाकिट टाकले मी. याच्यामधले दगड असतील तर ते साईडला करते. आणि त्यासाठी एक मडकं आणलं आणि ही टोपली आणली.
जे मी तुम्हाला मडकं दाखवलं होतं तेच, आणि ती घट
हे बघा, त्याच्यामध्ये पानं ठेवणार आणि मग त्याच्यामध्ये टोपलीमध्ये टाकणार ही वावरी.
नारळ.
त्याच्यामध्ये धान टाकायचे, पाच धान.
मग नंतर आपण बघूया घट कसं दिसणार. मग नंतर मग मम्मी नंतर मग तू आम्हाला दाखवशील ना कसं बस दिसेल घट.
रोज त्याला थोडं थोडं पाणी टाकायचं, शिंपडायचं. हम्म.
रोज त्याला वेगळ्या वेगळ्या माळा घाय घालायच्या ना मम्मी.
हम्म.
मग चला आपण बघूया पुढे. बघा आता आई कशी पाने लावती त्याच्यामध्ये, आणि त्याच्या आतमध्ये एक रुपया टाकायचा असतो.
पाच लावले ना, पाच पानं लावले.
आता आईने हात धुवून घेतलेत. आता आई काय करणार?
नारळ ठेवणार, एक रुपया टाकणार त्याच्यामध्ये.
बघा आई टाकते आता एक रुपया. मग बघूया पुढे. असेच बघत राहा आमचे व्हिडिओज. गाईज आता आईने त्याच्यात मडका लावलेला आहे. मडक्याच्या आतमध्ये नारळ, पाणी आणि नारळ देखील आहे. आता मम्मी थोडीशी अजून माती लावते.
पाच जास्त ना.
मस्त
बघा पुढे अजून बघा ते किती छान वाटतंय मला तर. जेव्हा याच्या त्या मातीच्या आतमधली ते बिया जेव्हा त्याचं तर मस्तपैकी ते धानमधला ते धान बाहेर येणार ना, ते कसे तरी लांबकळ्यासारखे असतात, ते
धान धान म्हणतात त्याला, धान.
यायला पाहिजे ना.
येणार ते मग मग बघायला मजा येते. मग त्याला विसर्जन करतात नऊ दिवसानंतर. ते नऊ दिवसात
लांब सारखं नसतं गळा ते.
मग
ते उगवतात ना तेव्हा.
बस.
हे बघा किती छान आमचं मंदिर. हे बघा, नागिनीची पानं ठेवलेत खाली. हे बघा, ह्याच्याच खाली घट बसवलाय. आमचा घट बसून झालाय. हे बघा, कसं वाटला आमचा हा व्हिडिओ.